अरे झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. cid चौकशी झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. cid चौकशी झालीच पाहिजे. अरे झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. cid चौकशी झालीच पाहिजे. झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. cid चौकशी झालीच पाहिजे.
बुलढाणा जिल्ह्यातील जळगांव जामोद येथील भाजप कार्यकर्ता व भाजप आमदार संजय कुटे यांचा कारचालक पंकज देशमुख यांच्या मृत्यूचे cid चौकशी करण्यात यावी यासाठी जळगांव जामोद शहरात सर्वपक्षीय नेते आणि कार्यकर्त्यांकडून आज सोमवारी उपविभागीय अधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला आहे. गेल्या 3 मे रोजी पंकज देशमुख यांचा मृतदेह एका शेतात संशयास्पदरित्या आढळला होता. त्यावरून त्यांची आत्महत्या नसून त्यांची हत्या झाल्याचा आरोप त्यांची पत्नी सुनीता देशमुख यांनी केला आहे.
आपण जी योजना सिंदूर म्हणून राबवली आहे पहलगाममध्ये, तशीच योजना आपल्या महाराष्ट्रामध्ये राबवण्याची गरज आहे. जे गुन्हेगार उघड्यावर आज आदत फिरत आहेत अन्याय करून, तर त्यांना शिक्षा मिळायला हवी. तेव्हा कुठे या सगळ्या गोष्टींना आळा बसणार आहे. त्याशिवाय नाहीतर हे प्रकरण असेच चालू राहणार आहे.
cid चौकशीची का मागणी होती?
कारण पोलीस प्रशासनावर माझा विश्वास नाहीये. मी त्यांच्यावर विश्वास दाखवून 15 दिवस घरामध्ये बसलेली आहे, पण त्यांचं जे संशयास्पद आहे, त्यांचा तपास सुद्धा संशयास्पद आहे. स्थानिक पोलीस प्रशासनावर जळगावच्या त्यांचा तपास संशयास्पद आहे. त्याच्यामुळे माझा त्यांच्यावर विश्वास नाही आणि माझ्या पतींची निपक्ष जी आहे तपासणी झाली पाहिजे.
स्थानिक आमदार आहेत, त्यांनी काही संपर्क भेट दिली का?
ते 2 दिवस आले होते, यांच्या अंतिमविधीपर्यंत सोबत होते, पण त्याच्यानंतर मला त्यांच्यावरच विश्वास होता, पण तिथूनही माझी नाराजी झालेली आहे. तिथून म्हणजे असं वाटत नाहीये की पुढे समजा महिनाभर झाले त्यांच्याकडून मला असं कुठलाच असं योगदान या प्रकरणाबद्दल वाटत नाही. आज माझ्यासोबत जे सर्व पक्षीय जे हे आहेत, सगळ्यांची मी खूप आभारी आहे आणि हे सर्वजण मला न्याय मिळेपर्यंत माझ्या सोबत असणार आहे असं वचन मला सर्वांनी दिलेलं आहे. त्याबद्दल मी सर्वांची ऋणी आहे. आणि तसेच यांच्यासोबत जो प्रकार झालेला आहे तो याच्यानंतर असा कोणासोबत झाला नाही पाहिजे, मला असं मनापासून वाटते. कारण की जसे माझे आज मुलं उघड्यावर पडलेले आहेत तसे इतर कोणाचे उघड्यावर पडू नये यासाठी मी जो लढा समोर आणलेला आहे त्याबद्दल मला नक्कीच यश येणार आहे असं मला वाटत आहे आणि माझ्या पतीला न्याय मिळणार आहे.
पोलिसांनी आतापर्यंत चौकशी केली त्याच्यावरती विश्वास नाही का?
नाही, आतापर्यंत पोलिसांनी म्हणजे घटनास्थळी घातपात झालेला आहे असं सरळ दिसलं होतं, पण त्या ठिकाणूनच त्यांची जी तपासणी आहे तशा प्रकारे झालेली नाही.
पोलीस प्रशासनाने मृत्यू चार प्रकारचे असतात. झालेला मृत्यू हा नैसर्गिक आहे, अपघाती आहे, घातपात आहे किंवा अपघात आहे. या चारही पद्धतीने पाहिलं पाहिजे. आमचे जळगावचे दीड शहाणे पोलीसवाले, त्यांनी नुसतं आत्महत्या झालेली असं निष्कर्ष काढला आणि तपास तिथंच त्या दृष्टीनं ते केलेला आहे. असं पोलिसाचं मी आजपर्यंत त्यांच्या खाजगी बोलत ते तुम्हाला सांगतात की आम्ही तपास करताना जरी तुम्हाला काही वाटत असलं, आम्ही चारही बाजून तपास करत असतो. इथं तो प्रकार घडलेला नाही. तो दिवसभर ज्या लोकांसोबत होता त्यांचे कोणाचे CDR मोबाईलचे घ्यायला पाहिजे, ते घेतलेले नाही आहेत. त्या परिसरामध्ये त्याच्यासोबत कोण कोण होतं, एका धाब्यावर, विशिष्ट धाबा नाव काय घेतलंय, त्या धाब्यावर तो अनेक तास होता. त्या धाब्यावर काय काय घडलं त्याची कुठेही नोंद पोलीस तपासामध्ये नाही आहे. त्यांचं कोणाचं बयान घेतलेलं नाही आहे. म्हणजे आत्महत्या डिक्लेअर करून हा प्रकरण दाबण्याचा 100% प्रयत्न पोलीस प्रशासनाने केलेला आहे. ते माऊलीजी म्हणते की माझा स्थानिक पोलिसात भरोसा राहिलेला नाही आहे, ते सत्य आहे. आणि याचा खोलात जर जायचं असेल तर आता CIDच्या शिवाय आपल्याला पर्याय नाही आहे. CIDच्या माध्यमातून चौकशी झाली पाहिजे. त्यात मोबाईल सर्वांचे 50-50 लोकांचे मोबाईल जप्त करा, त्याचे संबंधित असणारे, तो रोज कोणासोबत वावरतो त्याच्या मोबाईलमधून माहीत पडतं आपल्याला. त्याला आलेले फोन, गेलेले फोन, त्या लोकांना आलेले फोन, गेलेले फोन, ते कुठे होते, कोणत्या टावरवर होते, या सर्व गोष्टी आपल्याला सांगायची गरज नाही. आपल्याला जास्त त्यांना माहीत आहे. हे आपण त्यांच्याकडे शिकलेलो आहोत. पण तरी ते याचा कुठं वापर करून राहिला आहे, हे फार मोठं दुर्दैव आहे. त्यामुळे स्थानिक पोलीस या बाबतीमध्ये न्याय देतील अशी शक्यता 1 टक्काही नाही राहिलेली. त्यामुळे यांच्याकडचा तपास काढला पाहिजे आणि तो CIDच्या मार्फतच केला पाहिजे, अशी आमची इथं या ठिकाणी विनंती आहे.
दोन प्रश्न. तुम्ही म्हणताय स्थानिक पोलिसांवर विश्वास नाही, ते योग्य चौकशी करू शकणार नाही, या त्यांच्यावर कुणाचा दबाव आहे? दुसरा प्रश्न, जर तो घातपात असेल तर त्याला काही राजकीय पार्श्वभूमी आहे?
बघा, घातपात आम्ही तर डिक्लेअर केलं. आमची जेव्हा 4 दिवसापूर्वी बैठक झाली, म्हटलं त्याच्या हत्येच्या मागे आपला जवळचा कोणीही आपला कार्यकर्ता जरी असला तरी त्याला सोडायचं नाही. तो उद्या राष्ट्रवादी असू शकतो, काँग्रेस असू शकतो, भाजपचा असू शकतो, कोणी असो, नेते मंडळी त्याला पाठीशी घालायचं नाही, त्याला उघडं पाडायचं जो कोणी असं. कारण की म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण काळ चोकवला नाही पाहिजे, याप्रमाणे आपल्याला वागायचं आहे. आज जो मी मला जर तू विचारलं तर मी जाहीर सांगतो, माझ्या जवळचा किती जवळचा असला तरी जर तो त्यात सहभागी असेल तर त्याला शिक्षा झालीच पाहिजे, त्याला दंड झालाच पाहिजे.
आवाज दो! आवाज दो! झालीच पाहिजे, झालीच.